कर्जत तालुक्यातील उल्हास नदीवरील मालेगाव दहवली पुलाच्या बांधकामाची गती अत्यंत मंद असल्याने माजी सभापती अमर बिझा यांनी नाराजी व्यक्त केली आहे एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये बांधलेल्या दरवर्षी पावसाळ्यात तो पाण्याखाली जातो त्यामुळे वाहतूक ठप्प होते आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नातून या, या पुलासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने बावीस कोटींची मंजुरी दिली आहे मे दोन हजार मध्ये काम सुरू झाले मात्र पावसाळ्यात सहा महिने थांबले सध्या काम संत गतेने सुरू असून दोन हजार सव्वीस पर्यंत पूल पूर्ण होण्याची शक्यता आहे त्यामुळे अमर मिसाळ यांनी कामाला गती देण्याची मागणी केली आहे सार्वजनिक बांधकाम विभागाचे उप अभियंता संजीव वानखेडे यांनी पुणे येथील ठेकेदार कंपनीकडून हे काम वेगाने पूर्ण करण्याचे आश्वासन दिले आहे दोन हजार पंचवीस पूर्वी पुलाचे सर्व चौदा पिलर उभारण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे यामुळे स्थानिक नागरिकांना नवीन पूल कधी उपलब्ध होणार याकडे लक्ष लागले आहे